नवल वर्तले गे माये उगवला प्रकाशू, मनाचिये अंधाराचा होतसे विनाशू. या ओळी ना आज फारच मनात यायला लागल्यात, गुणगुणायला लागलोय. एका जनार्दनी नवल झाले, वळचणीचे पाणी आड्याला गेले, हे पण डोक्यात यायला लागलंय. ते अजून एक आहे, मुंगी उडाली आकाशी तिने गिळिले सूर्याशी. विसंवादी स्वरूपाचं हे जे संतांनी खूप छान ज्ञान दिलंय ना, ते आज सारखं मनात येत राहत आहे. काय आहे, कधी कधी ना आपल्या मनातल्या भावना लोक व्यक्त करायला लागली की त्यांच्याविषयी बोलावं वाटतं. तुम्हाला आठवत असेल, मी मागच्या काही व्हिडिओमध्ये जरा नकारात्मक सूर लावला होता. म्हणजे शिव्या घालणारी माणसं घाणघाण बोलत राहतात, त्यावर सरकार काहीच करत नाही, आपण एकट्याने शिव्या द्यायच्या का? नैराश्य. पुन्हा मध्ये एक व्हिडिओ केला होता की आता मी थांबावं लागतंय की काय, कारण ज्या माणसांनी शिव्या द्यायचं द्यायचं असे धाराव्रत स्वीकारलेलं होतं ते कौतुक करू लागले होते. मग त्यांनी कौतुक सुरू केलं, त्यांना आपल्या आपली आवडती मंडळी इंटरव्ह्यू देऊ लागले की मग मनात विचार आला, थांबावं का? तृप्ती, म्हणजे तृप्तीची भावना, नैराश्य नव्हे, तृप्ती. आणि आता खात्री पटायला लागली आहे की जग बदलत आहे. म्हणजे कौन कहता है आसमान में सुराग नहीं होता, एक तब पत्थर तो तबीयत से उछालो यारो, असं लोक बोलायला लागली अशी या ओळी आठवतात. फार न लांबवता तुम्हाला मी मूळ विषय सांगतो. भांडूपचा भडगुंजा, विश्वप्रवक्ता अशा अनेक शब्दांनी आम्ही किंवा लोकांनी, कुणी भांडूपचा देवानंद म्हणालं, कुणी अजून काय म्हणालं, अशा अनेक शब्दांनी ज्यांना नावाजल्या गेलं. आणि सकाळी उठल्यावर रोजचा प्रातर्विधी म्हणून माध्यमांच्या समोर ओकाओकी करणाऱ्या नेत्यांच्या समोर रोज माध्यमवाले जातात. यावेळेला त्यांनी आपल्या बॅकड्रॉप बदललाय, ते छान पक्षाचं चिन्ह, नाव वगैरे लावलंय आणि ते रोज सकाळी ओकण्याचं काम करतात. पण एक दिवस अचानक होतं, म्हणजे एक दिवस अचानक पोटामध्ये बी गेलं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं, असं एक दिवस अचानक त्यांच्या तोंडातून जरा बऱ्या गोष्टी बाहेर पडायला लागतात. म्हणजे नको तिथं नाक खुपसायची सवय असते, प्रत्येकाला सल्ले द्यायचे. म्हणजे एपस्टीन फाईल पासून ते महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणुकीच्या पर्यंत, म्हणजे ट्रम्प पासून नगरसेवकापर्यंत सगळ्यांना सल्ला द्यायचा आणि प्रत्येकात नाक खुपसायचं अशी सवय असलेले संजय राऊत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणावर, एकत्रीकरणावर मात्र शहाण्यासारखं भाष्य करतात. ऐका,
विलिनीकरणाचा जो काही विषय आहे तो त्यांच्यावर सोडा ना, आपण कशाला त्यातमध्ये पडायचं किंवा त्या शिवसेनेचा काय संबंध आहे? हा त्यांचा विषय असेल तर तो त्यांनीच त्यातून मार्ग काढावा किंवा निर्णय घ्यावा. प्रत्येक वेळेला तुम्ही इतर पक्षांच्या नेत्यांना विचारणार विलीन विलिनीकरण विलिनीकरण, हा त्यांचा विषय, आमचा नाही आहे.
पाहिलं, हे ऐकल्यावर धन्य वाटायला लागतं. देवाने कुठून जे ऐकलीस रे देवा, प्रार्थना ऐकलीस आमची, यांना सद्बुद्धी दिलीस. नको तिथे आपली प्रतिक्रिया देऊन त्यात घाण करायची सवय जी लागलेली असते काही लोकांना, देवा यांच्या तोंडाला आवर घाल, आवर घाल, आवर घाल असं म्हणून आम्ही रोज प्रार्थना करत होतो. देवानी ते आवर घाल, आवर घाल, आवर घाल एवढ्या वेळेला ऐकलं की आम्हाला म्हणले अरे जरा थांब, अरे जरा थांब. त्याला थांबवता थांबवता तू किती बोलायला लागलास. म्हणजे देवाला आमच्या प्रार्थनेचा कंटाळा आला इतकं ते बोलत राहिले. कारण त्यांनी बोलावं आम्ही देवाला म्हणावं देवा, त्यांनी बोलावं आम्ही देवाला म्हणावं देवा. देव म्हणला अरे थांब, सुधरल ते. आणि एक दिवस अचानक हे सुधारले आणि ही वाक्य त्यांच्या तोंडातून बाहेर पडली. बरं, एवढ्या एकाचं काम भागलं नाही. म्हणजे आपलं काम काय बघा, आपलं काम आहे यांना सुधरवणे, यांची भाषा बदलणे. ह्याच्यासोबत अजून एक आहेत, ते म्हणजे मुंबऱ्याचा महानायक जितू, काय मी चुकतो ना, जितेंद्र आव्हाड. ते कधी कधी जीभ घसरते ना तेव्हा असं होतं, जितेंद्र आव्हाड. आव्हाड साहेब जगातलं सगळं ज्ञान आपल्याला असल्यासारखं बोलत असतात, पण यावेळी आव्हाड साहेबांनी अगदी स्पष्टपणे कबुली दिली आहे याच एकत्रीकरणावर. ऐका,
मी मी तुम्हाला आत्ता स्पष्टपणाने सांगतो की विलिनीकरणाच्या कुठल्याही चर्चेत मला सहभागी करून घेतलं नव्हतं. मी त्या चर्चेचा भाग नव्हतो. त्यामुळे विलिनीकरणाबाबत मला काहीही माहिती नाही. मी कुठल्याच बैठकीत सामील नसायचो. मला कसलीही माहिती देण्यात आलेली नाही आणि मला विलिनीकरणाबाबत काहीही माहिती नाही.
पाहिलं म्हणजे आपल्याला बोलवलं नाही, ना यांनी बोलवलं ना त्यांनी बोलवलं, आपल्याला कोणी विचारलंच नाही, आपला काय संबंध नाही, आपल्याला कोणी विचारतच नाही, या अर्थाची स्पष्ट कबुली देणारी आव्हाडांची भाषा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटात त्यांचं स्थान किती मर्यादित होतंय हे स्पष्टपणे सांगणारी आहे. म्हणजे आव्हाडांनीही स्पष्टपणे काही गोष्टी कबूल केल्या. त्यानंतर यांनीही कबूल केल्या, संजय राऊतांनीही कबूल केल्या आणि त्यांनी आपल्या मर्यादा ओळखून आपापल्या कामाला सुरुवात केलेली आहे. हा आपल्यासाठी योग्य विषय नाही का? म्हणजे ज्यांच्या भाषा सुधाराव्या, ज्यांना बरं बोलता यावं यासाठी आपण विचार करावा, त्यांनी हे सगळं बोलावं म्हणजे कबुली अधिक सुधारणा या दोन्ही गोष्टी नाहीत का? बघा, तुम्हालाही या आनंदात सहभागी व्हायचं असेल तर नवल वर्तले गे माये उगवला प्रकाशू, मनाची या अंधाराचा होत से विनाशू. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.